का तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला लड्डू गोपालचा बेड तयार करायचा आहे. सॉरी, सर्दी झाली त्याच्यामुळं <clears throat> स्पष्टीकरण व्यवस्थित देता येत नाही आहे, शब्द व्यवस्थित फुटत नाही आहेत. तर लड्डू गोपालचा बेड आपल्याला आज बनवायचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सोपं आहे, काहीही याचं झंझट नाही आहे अजिबात. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती मिळेल त्या चॅनलवरती. चलो स्टार्ट करूया. ही बास्केट छोटीशी आहे, मी घेतलेली आहे. तर याला काय करायचं आहे, आधी कपडा हातरून घ्यायचा आहे खाली, याच्यावरती ठेवायचं आहे. कपडा मी डिझाईनचा छान घेते, धुतलेला आहे हे सर्व काही आज, त्याच्यामुळं आज काढलंय. तर म्हटलं व्हिडिओ आज दाखवावा कसा बेड तयार करते. आणि ह्याच्यामध्ये हे मी टाकलेलं आहे सगळं. तर हे व्यवस्थित सगळं प्लेन असं करून ह्याच्यामध्ये दुमडून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. तर हे असं काही दिसतं दिसताना हे बघू शकता, बाहेरून खालून असं पॅक होतं पूर्णपणे. तर याला काय करायचं, परत हे पीस आहेत, छोटे छोटे पीस वगैरे घेतलेले आहेत मी. तर अशा पद्धतीने हे पीस घेतलेले आहेत, बघू शकता. हे एकावरती एक, एकावरती एक, मी तीन पीस ठेवलेले आहेत. आता काय करायचं आहे, तर हा चमकीचा जो कपडा आहे, तर हा कपडा या पीसच्या इथं असं अडकवायचा आहे आतल्या साईडला, किंवा हे असं देखील केलं तरी चालतं. हे पूर्ण पीस गोळा करून, पण हे वरची जी लेस आहे, लेस वगैरे नाही दिसून येणार. तर लेस वगैरे दिसून येण्यासाठी मी हे फक्त असं हे अंथरून घेते ह्याच्यावरती. तर असं आपल्या लड्डूचा बेड तयार झालेला आहे. खूप इझी आहे, काही ह्याला कष्ट वगैरे काहीच नाही आहे. तर खूप वेळा मी धुते देखील, जर दहा पंधरा वीस दिवसानंतर किंवा जसं धूळ बसेल तसं मी मध्ये तर पाऊस पडला होता, त्याच्यामुळं काही धुळीचं काही कारण नव्हतं. तर हे अशा पद्धतीने बेड तयार झालेला आहे. हे असं बघू शकता याच्यामध्ये.
तर पूर्ण देवारा आज मी क्लीन करायला काढला होता. चला तेही व्हिडिओ तुम्हाला दाखवते त्याचाही. हे सगळं काही मी काढलं होतं स्वच्छ धुवून, मूर्ती देखील देवाचा विग्रह देखील धुवून काढलेला आहे. तर ते इथं सगळं अंथरून घ्यायचं आहे व्यवस्थित. पुसून घेतलं होतं सगळं सकाळी. हा कपडा अंथरून घेतलेला आहे इथं. आणि इथं देवाचा हा विग्रह ठेवायचा आहे, कारण सगळंच धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. गोमाताला देखील इथं ठेवायचं आहे, तर ठेवूयावरती. आणि छोटा कृष्ण देखील आहे, तर त्यालाही इथं ठेवूया. तर इकडचं तर झालेलं आहे, कपडा वगैरे सगळं धुवून घेतलेलं आहे मी. आता लड्डू गोपालचं बेड हा इथं ठेवलेला आहे इकडं, तर हे देखील इथं ठेवायचं आहे. तर इथलं आवरून झालेलं आहे सगळं काही. इथे एवढं कपडा हातरायचा आहे. इथलं खाली एक हातरलेलं आहे, इथं एक झालेलं आहे. आणि इथं ग्रंथ देखील ठेवलेले आहेत. हे लड्डू गोपालचा बेड देखील तयार आहे. तर हा आपला देव्हारा तयार आहे. लड्डू गोपालला दूध आणि पाणी ठेवलेलं आहे. हा लाल कपडा सुद्धा धुतला होता मी. हा कशावरती तरी भेटलेला आहे आम्हाला. थोडं थोड्याच्या दोरी निघायला लागलेत आता, पण छान वाटतंय तेवढंच आपलं देव्हाऱ्यात. आणि इकडं लड्डू गोपालचं बेड आहे, इकडं ह्यांना पण पुसून धुवून ठेवलेलं आहे. जय गौ माता. चला आता संध्याकाळचा दिवा लावूया. तर असा हा दिवा देखील लावलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.